दसरा दिवाळी आली की सुरू होते ती साफसफाईला. आता काहीच दिवसावर येत आहे दसरा. खूप जणांनी साफसफाई करायला सुरूसुद्धा केली असणार आहे, तर आत्ता यापुढे खूप जण सुरुवातसुद्धा करणार असतील. बाकी सर्व घराची साफसफाई आपण आरामात करू शकतो, पण जर जी किचनची आहे साफसफाई ती करायला आपल्याला सर्वात जास्त त्रास होतो. सर्व जिन्नस काढा, ते धुवा, पुन्हा ते वाळून नंतर त्यात भरून ठेवा, खूप सारे आपल्याला त्यामध्ये त्रास होतो. तर ह्या व्हिडिओमध्ये मी खूप छोट्या छोट्या अशा टिप्स सांगितलेल्या आहेत ज्यामुळे आपल्याला किचनची साफसफाई करताना जास्त त्रास होणार नाही आणि आपण ते आरामातसुद्धा करू शकतो. tumchi maharastrian sakhi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर सगळ्यात पहिली टिप, इथं मी माझा जो काही स्वयंपाक किंवा नाश्ता आहे तो मी करून ठेवलेला आहे. कारण कसं होतं ना, तुम्ही जर साफसफाईला सुरुवात केली आणि इकडं तुमचा स्वयंपाक किंवा नाश्ता अजून करायचा राहिलेला असेल तर तुम्हाला पटपट काय करावं हेच सुचत नाही आणि त्यामुळंच तुमचा जो काही स्वयंपाक नाश्ता आहे ते तुमचं काम उरकून त्यानंतर तुम्ही साफसफाईला सुरुवात करायची आहे. तर इथं मी माझ्या घराची छोटीशी टूर दाखवत आहे तुम्हाला. तर याप्रमाणे आहे. तर एका साईडनं तुम्ही क्लीन करत जायचं आहे. तर पहा, बघायला वाटतं की हां एवढंच आहे, डबे एवढेच आहेत, पण जेव्हा आपण ते काढतो त्यावेळेला आपल्याला कळतं की खरंच आपल्या घरामध्ये आपल्या किचनमध्ये किती सामान आपण ठेवलेलं आहे. तर दुसरी टीप अशी आहे की तुम्ही जेव्हा कधी साफसफाईला सुरुवात करणार असाल भांडी वगैरे घासण्यासाठी, त्याआधी वरचे जे जाळे आहेत ते तुम्ही काढून घ्या. याप्रमाणे स्टिक ॲडजस्टेबल आपण स्टिक घेतली ना तर खूप इझी होऊन जातं काम. नाहीतर आपण जर झाडून जर काढत बसलो तर दहा वेळेला आपल्याला स्टूलवर चढायचं उतरायचं ह्यामध्येच आपला वेळ जातो आणि आपल्याला कामसुद्धा जास्त होतं. त्यामुळं या ही जास्त महागसुद्धा तुम्हाला नाही मिळणार, अगदी अफोर्डेबल प्राईजमध्ये तुम्ही ऑनलाईन घेऊ शकता. कसं आहे, आपल्याला स्मार्ट वर्क करायचं आहे, हार्ड वर्क नाही. मला जेव्हा जेव्हा जाळी दिसेल त्यामुळे तेव्हा तेव्हा मी काढत असते, त्यामुळे एवढं जास्त जाळे वगैरे घाण झालेले नाही आहे. तर जाळे काढून झाल्यानंतर एकदा स्वच्छ असं झाडू मारून घेणार आहे आणि त्यानंतर सुरू करणार आहे भांडी घासायला. आणि तिसरी टीप अशी की एकाच वेळेला सर्व घरातलं सामान तुम्ही काढू नका. ठीक आहे, तुमच्या अनुकूलतेनुसार तुम्ही करू शकता. जर तुमची फॅमिली छोटी असेल तर तुम्ही सर्व क जिन्नस जे आहेत ते काढून घरातलं सर्व सामान एका दिवसात जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. पण जर तुमची फॅमिली मोठी असेल आणि तुम्ही घरात काम करणाऱ्या एकटे असेल तर एका दिवसात सर्व साफ करणं असंभव आहे. तर इथं मी सर्व डिवाईड करून काम करणार आहे. एकाच दिवसात मला शक्य नाही, कारण मला मी एकटीच सर्व करत असल्यामुळे मला सर्व एकदम मॅनेज करायचं नाही होणार, कारण मला नाश्ता, जेवण आणि जे काही त्यांचं खाणं पिणं आहे ते पुन्हा अनिशा सगळ्यांचं मॅनेज करून मला काम करावं लागतं. त्यामुळं एकटीला एका दिवसात होणं शक्य नाही, त्यामुळं मी प्रत्येक दिवशी एक एक जो पार्ट आहे तो मी करत आहे. तर इथं सर्व भांडी मी काढून ठेवलेली आहेत टबमध्ये आणि जी रॅक आहे ती पहिला मी धुवून घेणार आहे. तर शक्यतो मी एक पंधरा पंधरा नाही एक महिन्यातून किंवा दोन महिन्यातून एकदा तरी हे जी रॅक आहे ती मी स्वच्छ धुवून घेत असते, त्यामुळं एवढीसुद्धा घाण झालेली नाही आहे. तर पहिल्यांदा रॅक धुवून घेऊन मग ते वळल्यानंतर जे काही भांडी आहेत ते आपण धुवून त्यामध्ये ठेवू शकतो. चौथी टीप अशी की मी इथं मोठा एक टब घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये मी थोडंसं विनेगर, थोडंसं विम विम लिक्विड आणि थोडंसं डिटर्जंट घातलेलं आहे आणि त्यामध्ये सर्व भांडी मी बुडवून ठेवणार आहे. त्यामुळे जो काही चिकटपणा वगैरे असतो ना, एक दहा मिनटं जरी तुम्ही ह्यामध्ये ठेवलं तरी तो आरामात निघतो, जास्त तुम्हाला घासत बसायचं कष्ट घ्यावे लागणार नाहीत. आणि जर तुमच्याकडे गरम पाणी अवेलेबल असेल तर खूपच छान, मग तर काय तुम्हाला पाच मिनटातच भांडी निघतात. तर एक एक भांडी घासत बसण्यापेक्षा याप्रमाणे केले तर तुम्ही पटापट तुमचे जे काही भांडे आहेत ते धुवून होतात. तर मी माझे सर्व जे काही आहेत ना ते मी याचप्रमाणे भांडी धुणार आहे. आणि यामध्ये काचेचे भांडी तर खूप छान निघतात, अगदी चकचकीत होतात. थोडंसं त्यावरती स्क्रबनं हात फिरवला आणि धुवून ठेवली तर अगदी छान भांडी निघतात. तर हे सर्व जे आहे ते मी धुवून घेतलेलं आहे आणि आता जे काही पातेलं स्टीलचं जे आहेत कढई वगैरे ते मी ह्यामध्ये एक दहा ते पंधरा मिनटं ठेवणार आहे. त्यामुळे जो काही चिकटपणा ह्याला लागलेला असतो तो अगदी छान निघून जातो. आणि याप्रमाणे तुम्ही ह्यामध्ये ठेवून तुम्ही वेगळं जर तुमचं काय काम असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर ते सगळं मी धुवून घेतलेलं आहे. आता जे ही पातेलं आहे ते खालचं जे कोटिंग आहे ते मला थोडंसं पितांबरीनं घासायचं आहे. आमच्या इथं दर शनिवारी कावेरी वॉटर येतं, तर जे आम्ही स्वयंपाकासाठी यूज करतो, त्यामुळे प्रत्येक शनिवारी जे पिंप आहे ते आम्ही घासून पुसून ठेवलेलाच असतो. तर पहा याप्रमाणे सर्व जी भांडी आहेत पितांबरीने घासलेली आहेत आणि खूप छान निघालेली आहेत. पितांबरीने घासल्यावर एकदा साबणाचा हात त्याला लावायचा आणि त्यानंतर धुवून ते पुसून ठेवायचं, म्हणजे त्यावर डाग पडणार नाहीत. तर इथं आज शनिवार असल्यामुळे मला पुन्हा पिंप धुवावं लागणार आहे, त्यामुळे सगळंच एकदम जो तो कॉर्नर आहे तो एकदम निघालेला आहे. तर जेव्हा मी हे सर्व सामान काढलेलं होतं ना तर त्यावेळेला मी घासलेलं आहे, तर खालती जे थोडेसे डाग लागलेले असतात ते मी घासून त्यानंतर थोडंसं स्वाईप करून फॅन लावलेला आहे, जेणेकरून ते पटकन वाळून जाईल. आणि आता मी सर्व जे काही ते ह्यावरती अरेंज करून ठेवणार आहे. तर आता आहे दुसरा दिवस, सकाळचं टाईम आहे हे. तर इथं मी माझ्या इन-लॉजसाठी, माझ्या सासू सासऱ्यांसाठी गंजी करून ठेवलेली आहे आणि इकडं डोस्याचं पीठ काढून ठेवलेलं आहे डोसा करून देण्यासाठी. आणि ते होत आहे तोपर्यंत मी इथं जे काही सामान ठेवलेलं आहे वरती ते सर्व काढत आहे.
खरं तर इथं ख आतमध्ये खूप जरा सामान झालेलं आहे, जे मी प्लॅस्टिकचे डबे वगैरे असतात ते कशाला तरी उपयोगी येतील म्हणून मी ठेवलेले आहेत. तर आता त्यामध्ये जे काही मला आवश्यक आहे तेवढंच मी ठेवणार आहे आणि बाकीचं सगळं मी फेकून देणार आहे. तर इथं स्वच्छपणे मी पुसून घेतलेलं आहे आणि वरती सगळं झाडूनसुद्धा मी जाळी काढून घेतलेली आहे आतलं. तर यामधले प्लॅस्टिकचे सर्व डबे मी जेवढे मला लागणार आहेत तेवढेच ठेवलेले आहेत आणि बाकीचे फेकून दिलेले आहेत. तर हे लोणच्याचं जे बरणी आहे ते सोडून बाकीचे हे जे सर्व आहेत ते मी धुवून घेतलेले आहेत आणि प्रत्येक गोष्ट मी दाखवत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर त्यानंतर मी इथं याप्रमाणे अरेंज केलेलं आहे पाठीमागं आणि हे जे बुंदीचे झारी वगैरे आहे त्याला मी प्लॅस्टिक लावून ठेवलेलं आहे जेणेकरून धूळ पडणार नाही. तर याप्रमाणे सर्व काही मी अरेंज केलेलं आहे. तर आता आहे मेन जे आपल्या डाळी वगैरे असतात तर ते तर इथं नाश्त्याचा टाईम झाला तर नाश्ता करून ठेवलेला आहे, चहा वगैरे ठेवलेला आहे आणि तसंच मी इकडं जिन्नस सर्व काढलेले आहेत. आणि हे जे सर्व काचेचे बरणी आहे ते मी ह्यामध्ये ठेवणार आहे. खरंच खूप छान आणि चकचकीत निघतात, तुम्हाला थोडंसुद्धा कष्ट घ्यावे लागत नाही. फक्त हाताळताना तुम्हाला छान आणि सावकाश हाताळायचं आहे, कारण साबणाचं पाणी असल्यामुळं थोडंसं घसरण्याची शक्यता असते. त्यामुळं हे झालेलं आहे. स्वयंपाकाची तयारी करता करता आता मी भांडी वगैरे पण घासत आहे इथून. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही पहिल्यांदा सांगितलेलं की एक स्वयंपाक नाश्ता करून ठेवून मग हे करा, तर हो बरोबर आहे, पण मी नाश्ता वगैरे सगळे झालेलं आहे आणि थोडासा गॅपमध्ये राहिलेला जेवणाचे तयारी करण्याच्यामध्ये थोडासा गॅप होता, तर तेव्हा मी हे काम केलेलं आहे. तर बघा इथं प्लॉ फ्लॉवर वगैरे मी शिजायला ठेवलेलं आहे आणि इकडं सर्व काचेचे जे बरणी आहे ते मी धुवून ठेवलेले आहेत आणि ते वाळण्यासाठी ठेवलेले होते. आता वाळलेले आहे तर पुन्हा जे आहे ते सर्व त्यामध्ये भरून आहे तसं त्याला मी अरेंज करून ठेवणार आहे. आणि हे सगळं झाल्यावर बाकीचा जो माझा राहिलेला स्वयंपाक आहे तो मी पूर्ण करणार आहे आणि त्यानंतर जेवणानंतर त्यानंतर मी बाकीचं जे काम आहे पुढचं ते सुरू करणार आहे. तर इथंसुद्धा मी पूर्णपणे स्वच्छ केलेलं आहे, पुसून वगैरे घेतलेलं आहे, जाळी काढून घेतलेले आहेत आणि सर्व जे काचेचे बरणे आहेत ते मी फिल करून ठेवलेले आहेत आणि ते छानपैकी ऑर्गनाईजसुद्धा केलेले आहे. तर आता येतो त्याच्या खालचा पार्ट. तर आता जेवण वगैरे सगळं संपलेलं आहे. तर हे सर्व जे आहे ते मी रिकामं करून ठेवलेलं आहे आणि जी जेवणाची वगैरे भांडी होती ती मी पूर्णपणे घासून ठेवलेली आहेत आणि त्यानंतर ही जी भांडी आहेत ती मी स्वच्छ घासून त्यानंतर वाळवून ठेवणार आहे. तर घासून वाळल्यानंतर जे काही मी बाहेर काढून ठेवलेलं आहे ते सर्व त्यामध्ये घालून ठेवलेलं आहे आणि आता हे मी अरेंज करूनसुद्धा ठेवलेलं आहे. तर आत्ता झालेलं आहे संध्याकाळची वेळ आणि इथं मी प्रिपेअर करणार आहे नाश्ता.
शुगर असल्यामुळे माझ्या सासऱ्यांना नाश्ता लागतो संध्याकाळी. तर नाश्ता करून मग नंतर मी हे खालचं जे आहे ते पूर्णपणे मी क्लीन करून ठेवलेलं आहे. हे सुद्धा जे डबे आहेत पिठाचे वगैरे ते सर्व मी काढून पुसून धुवून पुसून मग त्यामध्ये फिल करून ठेवलेले आहे. तर पहा, हा पूर्ण जो कंपार्टमेंट आहे तो पूर्णपणे झालेला आहे. तर वरचे जे आहेत ते पापडाचे वगैरे डबे आहेत, पापड वगैरे ठेवलेले, ते सुद्धा मी सर्व इथं काढलेले आहेत आणि ते धुवून मग त्यामध्ये ते वाळल्यानंतर घालून ठेवणार आहे. तर जर तुम्ही याप्रमाणे डिवाईड करून काम केले ना तर ते खूप सोपं होतं. एकदम जर तुम्ही काढलं तर तुमचीसुद्धा दमछाक होते. तर दुसरा दिवस आहे आणि तर मी नाश्ता प्रिपेअर करून ठेवलेला आहे आणि मी सर्व जे कुकिंग जे आहे म्हणजे कुक केलेलं आहे ते सर्व बाहेर ठेवलेलं आहे. त्यानंतर वरची धूळ वगैरे काढून जे माझे पापडचे मी डबे होते ते सर्व वरती ठेवलेले आहेत आणि खालचा जो सेल्फ आहे तो मी आता काढत आहे आणि जे काही तुटलेले वगैरे काचेचं सामान आहे ते मी बाहेर काढून ठेवलेलं आहे. तुम्हीसुद्धा जर काही तुटलेलं किंवा चीर गेलेले असे सामान असतील काचेचं किंवा ॲल्युमिनियम सॉरी स्टीलचं वगैरे तर ते फेकून द्या. कारण कसं आहे ना, आपण आपल्या घरात त्या वस्तू ठेवून निगेटिव्ह एनर्जीच वाढवत असतो. तर सर्व काही मी धुवून ठेवलेलं आहे आणि इथं संध्याकाळची वेळ झालेली आहे. तुम्ही बघू शकता की पाऊस किती छान पडत आहे, वातावरण खूप छान झालेलं होतं. साडेसहाचं काहीतरी टायमिंग होतं ते. तर इथं धुवून ठेवलेले होते मी, वाळल्यानंतर ते सर्व अरेंज करून ठेवलेले आहेत. पाचवी टीप माझी अशी आहे की मला जेवढं सामान लागणार आहे तेवढंच मी ठेवलेलं आहे आणि जे एक्स्ट्राचं जा सामान आहे ते वरती जे माझं मोठा हंडा आहे ना मी त्यामध्ये ठेवलेलं आहे स्टोअर करून. तर आता खालचं जे सेल्फ आहे, जे सर्व मसाले मी ठेवलेले आहेत ते मी धुवून ठेवणार आहे, धुवून आणि वाळवून. आत्ता रात्रीचं टाईम आहे, जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. तर पहा इथं धुवून ते वाळवायला ठेवलेलं आहे. अर्धे मी धुतलेले आहेत, अर्धे तसेच ठेवलेले आहेत. ते वाळल्यानंतर त्यामध्ये हे फिल करून हे धुवून ठेवणार आहे. तर बस झालेलं आहे. आणि आत्ता आहे सकाळची वेळ, दुसरा दिवस. तर हे जे गॅस कट्ट्यावरचं आहे ते मी सर्व सामान आता काढणार आहे. वरती जे मी तुम्हाला दाखवलं ते मी डी आय वाय केलेलं आहे किचनसाठी. खूप सारे बाकीचे सुद्धा मी डी आय वाय केलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवेन नंतर. तर इथं जे साखरेचं बघताय मी जामच्या बॉटलमध्ये ठेवलेलं आहे, कारण तो जो माझा काचेची बरणी होती तुटलेली, त्यामुळे मी आता दुसरे आणलेले आहे त्यामध्ये फिल करून ठेवणार आहे. तर जवळजवळ मला तीन चार दिवस लागले पूर्ण किचन स्वच्छ करण्यासाठी. पण असं केल्यानं काय होतं की दमछाकसुद्धा होत नाही आणि तुम्ही म्हणजे सर्व मॅनेज करून हे करू शकता जर तुम्ही एकटे असाल तर. आणि जे काही सामान आहे ते पूर्णपणे तुम्ही स्वच्छ करू शकता छानपैकी, असं गडबड होत नाही. तर पहा इथं मी चहा पावडर आणि जो साखरेचा डबा आहे तो सुद्धा मी भरून ठेवणार आहे.
तर गॅस कट्ट्यावरचं जे काही ते सर्व मी क्लीन केलेलं आहे. फक्त तेलाचं जे आहे जे मी चपातीसाठी वापरते आणि जी बॉटल आहे ते मी प्रत्येक आठवड्याला जेव्हा तेल संपतं त्यावेळेला मी ते धुवूनच त्यामध्ये फिल करत असते. त्यामुळं सध्या तरी अजून थोडं तेल आहे, त्यामुळे ते जेव्हा संपेल त्यावेळेलाच मी ते स्वच्छ धुवून वगैरे ठेवणार आहे. तर आता खाली जे आहेत हे कंपार्टमेंट्स तर ते सर्व मी काढलेलं आहे. आणि ही जी मोठ हे जे मोठं बॉक्स तुम्हाला दिसत आहे यामध्ये सर्व मी ग्रॉसरीज ठेवलेले असतात. एक्स एक्स्ट्रा जे काही ग्रॉसरीज आहेत ते मी या बॉक्समध्ये ठेवलेले आहेत. तर आता स्वच्छ सगळं करून ह्या बॉक्समधले जे काही ग्रॉसरीज आहेत ते मी जे डबे आहेत, बरणी आहेत त्यामध्ये फिल करून बाकीचे मी ह्यामध्ये ठेवून टाकणार आहे. तर सर्व काही मी इथलं स्वच्छ केलेलं आहे. डबे वगैरे जे काही होते ते सर्व स्वच्छ करून पुसून त्यामध्ये पुन्हा ते धान्य भरून मी ठेवलेलं आहे. तर खालचेसुद्धा हे दोन्ही कंपार्टमेंट जे आहेत ते झालेले आहेत. फक्त आता ह्या साईडची ट्रॉली राहिलेली आहेत. तर ह्या ट्रॉलीमधलं सर्व सामान मी काढलेलं आहे आणि पूर्णपणे स्वच्छ आतून झाडून मारून घेतलेलं आहे झाडू आणि स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. तर ह्यामधलं जे काही सामान आहे ते मी धुवून आणि मग पुन्हा वाळल्यानंतर ते वापस ह्यामध्ये ठेवून टाकणार आहे. तर आत्ता वाजले आहेत रात्री, असं रात्रीचं टाईम आहे, जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. तर हे सर्व झाल्यानंतर मी हे करत आहे. तर हा जो कंपार्टमेंट आहे तिथं खाली बघू शकता खूप चिकट झालेलं आहे, तूप वगैरे थोडंसं सांडलेलं, त्यामुळे ते सुद्धा सर्व काढून स्वच्छ धुवून त्यानंतर वाळल्यानंतर मी ह्यामध्ये जे काही सामान आहे ते सर्व ठेवलेलं आहे. फक्त मसाल्याचा डब्बा जो आहे तो मी पूर्णपणे वाळल्यानंतर जे काही राहिलेलं आहे ते भरून ठेवणार आहे मसाले त्यामध्ये. आणि वरचं जे आहे ते सुद्धा मी पूर्णपणे काढून स्वच्छ पुसून वगैरे त्यामध्ये आहे ते सामान सर्व फिल करून ठेवलेलं आहे. तर हे जे तीन कंपार्टमेंट होते ते मल रात्री मला करणं शक्य होतं, त्यामुळे मी ते रात्री केलेलं आहे. तर याप्रमाणे इथलंसुद्धा पूर्णपणे क्लीन झालेलं आहे. आणि आता फक्त शेवटचं जे राहिलेलं आहे ते म्हणजे सिंकच्या खालचा एरिया, तर तो मी सकाळी क्लीन केले केलेला आहे. नेक्स्ट डे म्हणजे ऑलमोस्ट थर्ड डे का फोर्थ डे आहे आज. तर जो सिंकचा एरिया आहे तो पूर्णपणे मी क्लीन केला आहे. त्यानंतर राहते ती चिमणी आणि जी स्वयंपाकघरामधली खिडकी आहे ती थोडीशी पुसून घ्यायची, बस एवढंच राहिलेलं आहे. आणि जे टाईल्स आहेत स्वयंपाकघरातले ते क्लीन करायचं आहे, बस. मग माझं किचन पूर्णपणे क्लीन झालंसुद्धा. तर चिमणी जी आहे ती मी पंधरा दिवसातून एकदा स्वच्छ पुसतच असते, त्यामुळं एवढं घाण नव्हती, ते माझं झालेलं आहे पुसून. आणि खिडकीसुद्धा मी पुसून घेतलेली आहे. आणि नाश्ता वगैरे सर्व झालेला आहे. नाश्ता झाल्यानंतर मी हे संपूर्ण जे टाईल्स आहे ते मी जे डी आय वाय लिक्विड बनवलेलं आहे त्यामध्ये मी विनेगार, थोडंसं विम, पुन्हा थोडंसं सोडा वगैरे, लिंबू हे सर्व टाकून मी डी आय वाय केलेलं आहे. जर तुम्हाला डी आय वाय पाहिजे असेल हे काय काय मी ह्यामध्ये घातलेलं तर मला कमेंट करा, मी नक्की दाखवेन. तर खूप छान निघतं, अगदी जास्त कष्ट घ्यावे लागत नाही, खूप छान क्लीन होतं. तर आता माझा किचनचा फायनल लुक तुम्हाला दाखवते.